मुकुर सुधारी, बरनो रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके समिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहि मो हरहु क्लेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. वीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मूज जनऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन. विद्यावान गुणी गुणी अति चातुर, राम काज करिबको आतुर. प्रभु चरित्र सुनिबको रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियाहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज संवारे. लाय संजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्षि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस बदन तुमरो जस गावे, श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित ऐसा. जम कुबेर दिखपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुम्हारो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघे गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमंत बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग प्रताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघु. प्रधान प्रधानाचे पुत्र मारल्यामुळे त्यांचे वडील त्यांच्या रावणाकडे शोक करायला येऊ लागले, मोठमोठ्यानं रडू लागले. त्यावेळेस रावणाने त्यांची समजूत कशी काढायची? काय तुम्हाला कळतंय? अरे धन रणागती मेला तर त्याचा उद्धार झाला, तुम्ही येडेत म्हणले, रडायला लागलात. काय म्हणले, काय शोक करतात विनाकारण? त्यांचा उद्धार झाला रणागती मारणाराचा. कशामुळे म्हणतोय रावण? त्यांचा समज काढण्यासाठी झाला उद्धार, ही गोष्ट खरी, परंतु आज मला तुम्ही सांगा, ह्याचा स्वतःचा मुलगा आखिया मारल्यानंतर का रडतोय ह्यो? का रडतो? लोकांची समजूत काढतो ना तो, तुमच्या मुलाचा उद्धार झाला, मग ह्यो का रडतोय आख्या कुमार मारला म्हणून? कारण बोलायचं एक आणि दाखवायचं एक असं इथं सांगू लागले.
आख्या पुत्र पडिला रणी, शंक करी दाही वदनी, बोला सारखी नाही करणी, निंद्याभिमानी रावण.
कारण त्यावेळेस तुम्हाला सांगतो त्याचं काय होतं का, आता लोकांची समजूत, आता प्रधानाचे पुत्र मारल्यानंतर काय त्यानं शोक करायला की त्यानं माझं नाव ठेवायचं का उगाच रडतात, अत्यंत चांगलं झालं, उद्धार झालंय. आणि हे स्वतःचा मुलगा मेल्यानंतर कसा शोक करतोय का, बोलायचं एक आणि करायचं एक असं रावणाच्या मनात होतं.
सैन्य धाडिले कोट्यान कोटी, ते मारले पुच्छासाठी, वानरे पुरविले पाठी, रावणा पोटी दुखदुखी.
कारण रावण विचार करू लागलाय की कोट्यानं कोटी सैन्य पाठवलेत, मोठमोठे महावीर पाठवलेत, परंतु काय म्हणलं त्या वानराने सगळ्याचा नायनाट केला. आता काय करावं म्हणून अशी रावणाला चिंता वाटू लागली.
अभिलाषिता शिवाची कांता, उमा मागितली भोगार्ता, ते पाप बसले माझे माता, रुद्र तत्वता शोभला.
मग या त्यावेळेस रावण मनामध्ये विचार करू लागलाय की माझ्याकडून चूक झालेली आहे. अरे मी महादेवाची कांता पार्वती मागितली भोगासाठी, एवढं माझ्याकडून पाप घडलंय आणि त्याचाच म्हणजे काय झालं, मग त्याचंच कारण काय झाले, रुद्र अवतार माझ्यावर कोपलेले म्हणून आखियाचा वध झाला म्हणून सांगू लागला.
उमा ते तत्व जगत्र जगत्र जननी, विशेषे माझी सद्गुरु सद्गुरु पत्नी, ते म्या अभिलाषिता नयनी, रुद्र शोभनी सवय आला.
जगत जननी पत्नी. कारण त्यावेळेस विचार करू लागलाय की माझ्या गुरुची पत्नी मी अभिलासली, तिची इच्छा केली, त्याच्यामुळे माझं पाप घडलं आणि त्या पापाच्या पापाच्या कारणामुळेच म्हणलं माझ्या आखियाचा वध झाला, असं रावण आक्रोश करून रडू लागला.
आख्याशी शय झाला, सत्य सवये रुद्र शोभला, राक्षसाशी शय आला, तो म्या केला महादोष.
कारण रुद्रावतार महादेवाचा असल्या कारणानं काय त्यांनी रुद्रावतार धारण केला, म्हणजे वानर रूपानं आला आणि सगळ्यांचा नायनाट केला. एवढंच नाही तर ते रुद्रावतार एवढा कोपलाय, कोट्यान कोटी राक्षसांचा वध केला म्हणून रडू लागला.
हा तव नव्हे गा वानर, शोभिनी आला काळाग्नी रुद्र, कायसा राक्षसाचा भार, सर्व संहार येथे आला.
मग त्यावेळेस रावण विचार करू लागला ही वानर नाही म्हणले, ही एक महाकाळ कृतांत इथं आलेला आहे म्हणले, इथं येऊन काय राक्षसांचा नाही, या राक्षस कुळाचा वध करण्यासाठी हे काळ कृतांत धावून आलेला आहे.
जो जो धाडिला अशोकवनी, तो तो पडिला काळाचे वदनी, आता धाडिला नवचे कोणी, वानर मनी विचारी.
कारण त्यावेळेस रावण म्हणू लागलाय की कोट्यावधी सैन्य पाठविले, मोठमोठे महावीर पाठविले, जेवढे गेले तिकडच एकही वापस आलेला नाही. कारण असं हे काय म्हणले, महाकाळ कृतांत तोंड वाचून बसलेला आहे तिथं, जी जाईल त्याला खाल्ल्याशिवाय राहतच नाही असा रुद्रावतार म्हणजे शोभलाय माझ्यावर.
आखियाचे कवारासी धाडिता नये आणि काशी, मीच जायन संग्रामासी, कास सरिसी तेने केली.
मग त्यावेळेस रावणाने विचार केलाय की आख्या तर मारलाय, पण आता त्याला त्याच्यानंतर पाठवायला कुणीच माझ्याकडे नाही, आता काय करावं म्हणून म्हणलं. त्याने असा विचार केला की आता मीच स्वतः त्या वानराला मारण्यासाठी जातो म्हणून असा त्याने विचार केला.
म्या वानर मारिल्या पाठी, लंका निर्मुक्त संकटी, वानरे मज मारिल्या पाठी, सीता गोरटी निर्मुक्त.
मग त्याने विचार काय केला की मी जर गेलो रात त्या वानराला मारलं तर लंका मुक्त होईल म्हणले, लंकेतील राक्षस आनंदानं राहतील, आणि जर मला त्या वानरानं तिथंच मारलं तर सीतामाता मोकळी होईल म्हणले, निर्मुक्त होईल, असा रावणाने विचार केला.
लाज लागली रावणासी, ने सांगताची कोणासी, आगी बोधिल बंदिले बांधिले कवचासी, संग्रामासी निघाला.
मग त्यावेळेस रावणानं कुणाला न सांगता तुम्हाला सांगतो मनावं तर मला त्याची त्याला लाज वाटायला लागली, कारण गेलेला माणूस एकही पराक्रमी असला तरी वापस आलेला नाही. मग त्यावेळेस त्याने विचार केला की आता आपणच स्वतः जायचं म्हणून त्यांनी आपल्या अंगाभोवती कवच बांधलं आणि तयारीनिशी निघण्याच्या तयारीत लागला. का या गुरुजी आता
अठरा झाले, सतरा झाले आता, अठरा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. बाळू मामाच्या नावानं चांग भलं.
एकले एक पे वानर वानरासी ते पाले खाईन, त्यावरी जाणे दस शिर शुद्ध विचार हा डोहे.
मग त्यावेळेस तुम्हाला सांगतो इंद्रजित काय आपल्या बापाची म्हणजे रावणाची समजूत काढू लागलाय. अहो म्हणले ताता ही एक साधं पाल्या खाणारं वाहणार आहे, तुम्ही एवढ्या मोठ्या ह्या लंकेचा राजा असताना तुम्ही जाणं योग्य नाही, अशी वडिलाची समजूत काढू लागला.
वीर घेतला वानर धाक धाडितान वचे कोणी एक, मी तरी घर घरगुती सेवक आवश्यक मज धाडी.
सेवक. मग त्यावेळेस इंद्रजित म्हणू लागलाय की पप्पा तुम्ही एवढ्या जे त्या वानराचा धाक घेतलाय तुम्ही नका जाऊ, मी स्वतः जातो, मी कारण तुम मी तुमचा मुलगा आहे आणि मी असताना तुम्ही का जातात त्याच्या संगत भांडण करण्यासाठी, युद्ध करण्यासाठी, तरी मला पाठवा म्हणून इंद्रजित विनंती करू लागला.
वीरवाडीचे वेचे बोल रणांगणी होती फोल, माझे बोलणे सत्य सखोल, जाणती सकळ सुरसिद्ध.
मग त्यावेळेस इंद्रजित म्हणू लागलाय की तुम्ही काय करा म्हणले, तुम्ही शांत राहा, मी जातो, कारण माझ्या प्रक्रमाची सगळे देवगणाला सगळ्यालाच माहिती आहे, बाकीचे सुल्लक होते म्हणले आणि त्यांच्याकडे काय पराक्रम होता, मी स्वतः जातो. ही तर तुम्हाला माहितीच आहे की मी किती पराक्रम केलेला आहे, हे सगळं माहिती असताना मला फक्त तुम्ही आज्ञा द्या अशी विनंती इंद्रजित करू लागला.
माझ्या प्रतापाची ख्याती तुही जाणशी लंकापती, मज धाडावी श्रीगती क्षणे मारुती अनिक.
मग त्यावेळेस इंद्रजित म्हणू लागलाय की मी काय प्रताप केला, काय केलं हे तुम्हाला सगळं माहिती म्हणले, तर तुम्ही काय करा, मला लवकरात लवकर जाण्याची आज्ञा द्या म्हणून विनंती करू लागला.
एकले वानर ते किती तुका जाऊनी नये लंकापती, मज धाडावे संग्रामार्थी क्षणे मारुती आणि न.
मग त्यावेळेस इंद्रजित म्हणू लागलाय की एकटं वानर आहे म्हणले तुम्ही त्यासाठी जातात, एवढे लंकेचे राजा असताना हे योग्य नाही म्हणले, तरी काय करा म्हणले, मला जायची आज्ञा द्या असं इंद्रजित म्हणू लागला.
धरणी रावणाचे चरण इंद्रजित घाली लोटांगण, मागता युद्ध ज्ञानपण आले रुदन रावणा.
मग ज्यावेळेस तुम्हाला सांगतो इंद्रजिताने विनंती केली, पाया पडला रावणाच्या आणि विनंती करून सांगितलं की पप्पा मी आता जाऊन त्या वानराला धरून आणतो. त्यावेळेस तुम्हाला सांगतो हे हे दृश्य बघितल्याबरोबर रावणाला दुःख झालं आणि काय करतो ते ऐका.
चौदा सहस्र बन करा ऐशी सहस्र किंकरा, जिंबूळ माळी प्रज्ञापुत्र मारिले शूर सेनाने.
मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की चौदा हजार बनकर, ऐंशी हजार किंकर, प्रधान पुत्र, एवढंच नाही तर पराक्रमी असा जंबू माळी मारलाय म्हणले. आणि आता ह्यो एकटा जायला लागलाय तर हे परत येतो का नाही म्हणून रावणाच्या मनात दुखदुख लागली होती. रावण मनात चिंता करू लागला.
देवदानवासी दुर्धर बळिया बळी वीर शूर, तुझा बुध अंख्या कुमार वानर मार दृढ केला.
मग त्यावेळेस ते सांगू लागले की अरे देवाला सुद्धा चिंता वाटणारा असा आख्या कुमार पराक्रमी होता, परंतु त्या वानराने त्याचा बघत बघत वध केला असं रावण म्हणू लागला.
पाचराने रणांगणे वीर मारिले आईन पाईने, ऐसा वानर दुर्धर रणे सुकुमुख कोणी उरेना.
हम्म, पाहिजे. मग त्यावेळेस रावण सांगू लागला की हे इंद्रजिता तू जायचं म्हणतोस खरे, अरे मला जेवढे काय महापराक्रमी गेले तर वीर त्यांनी एका एकाला त्यांनी एकाला गाठून मारले म्हणले, एकाला सुद्धा परत येऊ दिलेलं नाही, असा पराक्रमी वानर आहे म्हणले, तरी तू सावध राहा म्हणून सांगितलं.
वानराशी समान बळी कोणी न दिसे भूमंडळी, त्याशी तुझ घेता फळी करील होळी रमण मारे.
मग त्यावेळेस रावण इंद्रजिताला सांगू लागलाय की हे इंद्रजिता, तू चाललास त्याच्या संकट युद्ध करायला, ही गोष्ट खरी, परंतु त्याच्यासारखा पराक्रमी या पृथ्वीवर कोणीही दिसत नाही असं मला वाटतंय बघ. आणि तू जर त्याच्या संकट युद्ध करायला गेलास तर तू सावध राहा, बेसावध राहशील तर तुझा वध केल्याशिवाय राहणार नाही, असं रावण इंद्रजिताला बोलू लागला.
जे गती जाई अख्यासी ते गती होईल इंद्रियतासी, पुत्र धरुणी पोटासी कसा भोक्षी सपूत.
मग त्यावेळेस रावणाने विचार केला की अखिया कुमार जसा मारलाय तसं इंद्रजिताला मारल्याशिवाय ती वानर राहणार नाही. मग त्यावेळेस तुम्हाला सांगतो त्याला काय झालं, मनामध्ये एवढं वाईट वाटलं, अखिया इंद्रजिताला कवटाळलं, मिठी दिली आणि मोठमोठ्यानं आक्रोश करू लागला.
इंद्रजित म्हणे लंकानाथा, कायसी वानराशी कथा, तू का करीशील व्यर्थ चित्ता,
व्यर्थ चिंता चिंता.
बांधोनी आता निन.
मग त्यावेळेस इंद्रजित पप्पाला म्हणू लागले, रावणाला म्हणू लागलाय की तुम्ही कशामुळे चिंता करतात, अहो ते एक मासाचं वानर आहे पाल्या खाणार, मी धरून आणल्याशिवाय राहणार नाही असं तुम्हाला सांगतो. रावणाला ते बोलू लागला.
युद्ध संधी गळा बांधून इंद्राणी ना जितोन, इंद्रजित हे अभिधान तपोसून मज झाले.
मग त्यावेळेस ते सांगू लागला इंद्रजित रावणाला, अहो इंद्रजिताला मी रणांगणामध्ये बांधून आणले तेव्हापासून माझं नाव इंद्रजित पडलंय म्हणले, मी काय साधा पराक्रमी साधा नाही म्हणले, त्या वानराला बांधून आणल्याशिवाय राहणार नाही, तर तुम्ही कसलीच चिंता करू नका.
त्या माझ वानराशी रणा करिता तुझा संदेह कोण, वानराचा गळा बांधून येथे आणि न भक्ती माझी.
मग त्यावेळेस तुम्हाला सांगतो इंद्रजित रावणाला म्हणू लागलाय की मी वानराचा मी वानराला किती पराक्रमी असला तरी बांधून आणल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही कसल्याच प्रकारच्या मनात शंका बाळगू नका असं रावणाला इंद्रजित म्हणू लागला.
एकोणी इंद्रजिताचे वचन सुखावला दशानन, दुर्धर दाढी निज सैन्य देऊनी सन्मान पाठवी.
मग त्यावेळेस तुम्हाला सांगतो इंद्रजितांना असं सांगितल्यानंतर रावणाला समाधान वाटलं आणि आनंदाने तुम्हाला सांगतो त्याला आज्ञा दिली आणि त्याच्याबरोबर भरपूर सैन्य पाठविलं वानर धरून आणण्यासाठी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान महाराज की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, रामचंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय.
श्रोते सूचक वाचक सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन तुमच्या आज्ञाप्रमाणे मी बोलण्याचा प्रयत्न केला आहे. जर माझ्याकडून काय चुकलं असलं तर मला माफ करा, हीच आपल्या चरणी नम्र विनंती करतो. या गोष्टी.